पुन्हा सुरू करण्यात येईल. उत्तर मुंबईत गर्भवती महिलांच्या आरोग्य सुरक्षेसाठी आणि सुपोषणासाठी राबवण्यात येणाऱ्या खासदार मातृशक्ती अभियान अंतर्गत आज 100हून अधिक गर्भवती महिलांना विशेष पोषण संचाचं वितरण केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री तसंच उत्तर मुंबईचे खासदार पीयूष गोयल यांच्या हस्ते करण्यात आलं. या संचामध्ये गर्भवती दरम्यान आवश्यक पोषक घटकांनी युक्त पूरक आहार, पोषक घटकयुक्त खाद्यपदार्थ आणि आरोग्य मार्गदर्शन साहित्याचा समावेश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुलींच्या सुरक्षेपासून शिक्षणापर्यंत आणि गर्भवती महिलांच्या पोषणापर्यंत अनेक क्रांतिकारी उपक्रम राबवले आहेत. मातेला योग्य पोषण मिळाल्यास बाळाचे आरोग्यही उत्तम होते, असं गोयल यांनी यावेळी बोलताना सांगितलं. कांदिवली पश्चिमेतील चारकोप परिसरात खासदार विकास निधीतून साकारलेल्या दोन महत्त्वपूर्ण प्रकल्पांचं उद्घाटनही गोयल यांच्या हस्ते झालं. गोयल यांनी आज झोपडपट्ट्यांमधले ग्रंथालय आणि विविध विकास प्रकल्पांना भेट दिली. उत्तर मुंबईतील दिव्यांग बालकांसाठी आयोजित खासदार क्रीडा महोत्सवाचं आज पीयूष गोयल यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. हा सर्वात प्रेरणादायी आणि उत्कृष्ट क्रीडा उपक्रम असल्याचे गौरवोद्गार काढत त्यांनी प्रशिक्षण, स्पर्धक, पालक आणि आयोजकांचं कौतुक केलं. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.